लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इगतपुरी तालुक्यातील सहा धरणांपैकी चार धरणे ही ओव्हरफ्लो झालेली असून दोन धरणे भरण्याच्या प्रतीक्षेत आहे. यामध्ये दारणा, भावली, भाम, कडवा ही धरणे ओसंडून वाहत आहे. तर मुकणे धरण अजूनही रिकामे आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये मुकणे धरणातील पाणीसाठा हा वीस टक्क्यांना कमी आहे. इगतपुरी तालुक्यातील दारणा प्रकल्पामधून आजपर्यंत दारणा धरण क्षमतेच्या पन्नास टक्के पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. गेल्या काही दिवसापासून इगतपुरी तालुक्यात पाऊस कोसळत असल्यानं आतापर्यंत सरासरीच्या चाळीस टक्के पाऊस पडला. त्यामुळे बळीराजाला देखील दिलासा मिळालाय. भाताचं माहेरघर असलेल्या इगतपुरी तालुक्यात आवण्यांनी शंभर टक्क्यांकडे वाटचाल केलेली आहे. दारणा धरणातून चोवीस जुलैपासून एक हजार एकशे एकवीस क्युसेक वेगानं विसर्ग करण्यात येतोय, तो अजूनही सुरूच आहे. सद्यस्थितीत धरणात पंच्याऐंशी टक्के पाणीसाठा आहे. धरण क्षेत्रात पाचशे ब्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झालेली असून गेल्या वर्षी पाचशे बावीस मिलीमीटर पाऊस पडलेला होता. तर पावसाचं माहेरघर असलेल्या इगतपुरी तालुक्यात धरणं देखील आता सरासरीकडे वाटचाल करतात. यामध्ये भावली, भाम, कडवा ही धरणे ओव्हरफ्लो झालेली आहेत. मुकणे धरणात पस्तीस पूर्णांक चार टक्के पाणीसाठा असून वाकीमध्ये सेहेचाळीस पूर्णांक एक्क्याण्णव टक्के पाणीसाठा आहे. ऑगस्ट महिन्यात जर पावसानं सरासरी गाठली तरच ही धरणे भरतील असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.